स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये.
घरच्या घरी पिलरला सिमेंट लावतोय, का बरं की गाया बांधल्यावर इथं सिमेंटला गाईचं ते गोमित्र ते उडालं का, पाणी उडालं का गंजतात ते पोल, म्हणून आम्ही त्याला घरच्या घरी असे सिमेंट लावतोय. आणि त्याच्यासाठी देसी जुगाड पण घरीच केलं आहे. बघा, एक PVC pipe घेतला आहे आणि त्याची कटिंग केली आणि ती कटिंग करून त्याला अशी गोल राऊंड केला आहे आणि ते गोल राऊंडला घरीच ह्या अशा कड्या बसवल्या. हे बघा, ह्या अशा कड्या, एक इथं, एक इथं, दोन इथं, एक, तीन आणि इथं एक, चार. तर असे चार कड्या केल्या आहे त्याला. आणि ह्यात कड्या अशा ओपन होत्या, ओपन करून ह्या PVC पाईपाच्या असा हा PVC pipe cut केला आहे मधोमध आणि असं सिमेंट कालवतो आणि ते सिमेंट कालून आपण असा पोल तयार केला आहे. बघा, घरच्या घरी असं खाली पोलचे सपोर्ट दिला ना गोल गोल, तर मग ते गंजणार नाही खालून पाईप शेडमध्ये. तर गाया बांधायच्या इकडं, त्याच्यासाठी केलं हे. आणि हे नवीन शेड, तर इथं थोडासा अजून मुरुम पसरवायचा आहे, सगळा पसाराच आहे अजून, सगळं आवरल्या का मग होईल. असे खांबे त्याला आपण हे सिमेंटनं गोल करतोय. तर बघा, आमच्या घरी शेतावरचं घर, सध्या घराचं पण काम करायचं आहे. हे जुनं घर आहे असं, वॉशिंग मशीन पण बाहेरच आहे आमची. हे गायांचं पहिलं शेड, आता एवढ्या गाया आहे आणि त्या गायांसाठी खाण्यासाठी हे मुरघासाच्या गोण्या. सध्या तर शेण इथं टाकत होता, आता हे रानात पसरून देऊ. आणि शेण टाकण्यासाठी आता इकडं साईडला जाळीच्या कंपाऊंडच्या बाहेर एक खड्डं केलं आहे. हे बघा, इथं शेतातच असं मोठं खड्डं केलं आहे. आता याच्यात शेण टाकत जाऊ, म्हणजे JCBनं शेण भरता पण येत जाईल ह्या खड्ड्यामध्ये. असं खोल खड्डं केलं आहे. आमच्या जमिनीत मुरुम पण निघतो लगेच 4 फुटावरच. हे बघा, तुम्हाला दिसतंय ना की मुरुम लवकर निघतो, त्याच्यामुळे जमीन खूप भारी आहे. 4 फुटावर मुरुम असल्यामुळं पीक खूप छान येतं. पाणी जितकं आणि मटेरियल लावलं ना तेवढं पिकाचं उत्पन्न येतं. ॲव्हरेज तुम्ही किती पण काढू शकता, फक्त तुमची मेहनत करायची आणि खत लावण्याची पाण्याची ताकद पाहिजे. तर अनलिमिटेड इथं पीक येतं. पाणीचा निचरा होतो या मुरुमाच्या जमिनीमुळं. हे गिन्नी गवत आहे गायांचं आता कापलं आहे आणि शेजारी ऊस आहे. मुलं आहे ना पतंग उडवत आहे बघा, पतंगाचा आनंद घेत आहे ते. त्यांचा पतंग दिसतोय का, भरपूर वर गेलाय. तर ते मुलं, माझा मुलगा आहे, शेजारचा एक ताईंचा मुलगा आहे, पुतण्या आहे आणि माझी पुतणी एक आहे. आणि गाया दाखवते तुम्हाला मी, आमच्या किती गाया आहे. हे बघा, ही छोटीशी पुतणी हाय करते. <laughs> हाय बेटा. हे कुट्टी मशीन, आम्ही घरीच कुट्टी करतो गायांची, म्हणजे चारा चांगला व्यवस्थित खातात गाया. आणि ही एक गाय, ही दोन गाय, 2 नंबरची, ही 3 नंबरची, ही 4 नंबरची आणि ही 5 नंबरची आणि ही 6 आणि छोटी कारोड आणि ही 7 नंबरची गाय. अशा 7 गाय आहे आपल्या. ही गाय ना आपण आत्ताच आणली, जस्ट कालच, नवीन गाभण गाय आहे आणि ती खूप एकदम गरीब आहे. हे बघा, तिला हात लावला ना तर तिला खूप आवडतं असं हात लावलं का. ही आता गाभण आहे, तर ती व्याली का मग तुम्हाला दाखवा मी तिला काय होतं ती. ही एक आणि ती लास्टची एक, ती खांबाला खाज होती ना ती. ह्या दोन्ही गाभण आहे आता, या दोन्ही पण आता व्याली की मग त्यांचा व्हिडिओ दाखवून मी तुम्हाला. या गायांचे सगळ्यांचे नावं आहे, पण मी इथं गावाकडे कधी कधी येते, मला यांचे नावं नाही माहिती. माझ्या जावेला बरोबर माहिती, ती बरोबर एक एक गाईतलं नाव आणि हाका मारते. है ना स्वीटी, काय नाव आहे हिचं?
सोने. सोनी.
हिचं नाव सोनी ठेवलं का? आणि तिचं पहिली ती शुभू.
ही शुभू. हा, हिचं शुभू आहे, हिचं अनु आहे. आणि हिचं मैना आहे.
हां, ती अनु, ही शुभू आणि ही हां, ही अनु आहे आणि ती लास्टची अनु,
ही शुभू आहे आणि ही अनु आहे. ती ही अनु, ही अनु, अनु, शुभू, मैना.
मैना. आणि त्या तिकडच्या दोन्ही
ते हिचं नाव आहे ना सिया आहे, तिचं सोनी.
सिया, सोनी.
हिचं काय होतं, सोनूच होतं, या दोघींचं नाव सोनू आहे. सोनी, हिचं सोनी आणि
तर असं आहे आमचा गावाकडचा टूर. आणि हे फळबाग आहे आमचं, चिकूचं झाड आहे, पेरूचं झाड आहे, नारळाचे झाड आहे.
ती गाय जमत होती.
नारळाची झाडं आम्ही चौकडून लावलेले आहे कंपाऊंडला. आता इथं घराचं काम झालं की मग हे सगळं उचलून घेऊ आणि व्यवस्थित एका साईडला करू. इथं जनरेटर पण आहे. ही लाईट गेली की जनरेटरचा पण वापर करतो आम्ही. हे रामफळ आहे, आंबा आहे, आंब्याला पण बाहेर लागलेला आहे. गावाकडे असलं त्याचा पसारा खूप असतो गावाकडचा बाहेरच.
दुसरा आंबा दाखव.
नारळाची झाडं, केळीची झाडं, आंब्याला बाहेर लागलाय चांगला एकदम मस्त. हे बघा, इकडं पण सगळे फळाचे झाड आहे. पेरू, सीताफळ, आंबा, कृष्णवेल, केळी.
तिथलं पण आहे. तिथे आंब्याच्या
केळीला आता कण नाही आहे, नाही तर केळीचं भरपूर केळं येत असतात. आणि हे जनरेटर. म्हणजे कांद्याची चाळ आता नवीन करावं लागेल परत, कांदे निघले की. रानात आता कांदे, ऊस, मका केलेली गायंना. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. माझे गावाकडचे डेली ब्लॉग मी जेव्हा आले का तेव्हा टाकत जाईल. हे नर्सरीतून रोप आणलेले आहे आणि इतकं छोट्या झाडाला बघा किती 1, 2, 3, 4 अंजीर लागलेले. नर्सरीच्या झाडांना लगेच फळ लागतात. आंब्याला बघा किती बार लागलेला आहे. हे पण एकदम छोटे कलम आहे आत्ताच आणलेले.
आणि याची बार काढायला लागत.
तर आम्ही फळं झाडं खूप लावतो. इथं पण आंब्याचे झाडं आहे बघा, नारळाचे झाडं आहे. असे कंपाऊंडला सगळीकडे आंबा नारळ, आंबा नारळ असं लावलेलं आहे.